अशा पद्धतीने निर्भय होऊन पुढचे 10 दिवस तुम्ही प्रचार करा, आपल्याला विजयी व्हायचं आहे. कुणालाही अंगावर घ्यायची तयारी आतापर्यंत घेतली आहे. तुमचा आणि माझा एकच करार आहे. तुम्हाला माहिती आहे, तुमच्या शेतामध्ये प्रत्येकाच्या एकतर ताईबाई आहे किंवा म्हसोबा आहे, आहे का नाही? प्रत्येकाच्या शेतात आहे का नाही म्हसोबा? काय आहे का नाही? काय करतोय म्हसोबा? आपल्या शेताचं राखण करतोय, करतोय का नाही? मग ते राखण केल्याबद्दल वर्षातनं एकदा आपण त्याला परडी सोडतोय का नाही? काय नाही सोडत? नाही सोडला की म्हसोबा कोपतोय. वर्षाला परडी सोडतोय का नाही म्हसोबाला? मग परडीत कोण कोंबडा कापतोय, कोण बकरं मारतोय. काही लोकांचं गोडं सुद्धा परडी असते पोळ्याची, पण प्रत्येक जण परडी सोडत असतोय म्हसोबाला. का तर म्हसोबानं आपल्या शेताचं राखण केलं आणि म्हणून एक कृतज्ञता म्हणून आपण परडी सोडतोय. मी सुद्धा तुमच्या ऊसाच्या फडातला म्हसोबाच आहे, लक्षात ठेवा. आपोआप 200-300 रुपये वाढून मिळतात काय? तुमच्या ऊसाचा फडाचं राखण कोण करताय? कोण करताय? मीच करतोय ना, तेव्हा म्हणून वाढत वाढत जातोय. <laughs> म्हसोबा म्हणजे मीच की. मी तुमच्या फडातला म्हसोबा आहे. तुमच्या ऊसाचं, तुमच्या दुधाचं, तुमच्या गोठ्यातल्या जनावरांचं राखण करणारा मी म्हसोबा आहे. मग त्या म्हसोबाला वर्षाला परडी सोडताय, मला 5 वर्षातनं एकदा तरी परडी सोडा की. कोले साहेबांनी सोडली, आता परडी सोडली 1,09,000 रुपये. तुम्ही 5 वर्षातनं एकदा परडी सोडा, ती परडी म्हणजे दुसरं बरं म्हसोबा तर काय ते खातोय काय हो? निवत दाखवताय तुम्हीच घेऊन जाताय की. हा काय म्हसोबा खातोय सगळं तुमची कोंबडी बिंबडी. तसं 5 वर्षातनं एकदा तुम्ही फक्त परडी सोडायचं म्हणजे एक मत द्यायचं आहे मला, बाकी काही नाही. 5 वर्षातनं एकदा तुम्ही मला मत द्यायचं आहे आणि ते मत तुम्हालाच उपयोगाला येणार आहे, ते काय मला उपयोग होणार आहे काय? त्या मताचा उपयोग तुम्हालाच होणार आहे. कारण मग त्यामुळं तुमच्या ऊसाचा प्रश्न, दुधाचा प्रश्न, विद्यार्थ्यांचा प्रश्न, गोरगरीब, बाकी सगळ्या गोष्टी आपल्याला त्या निवडून आल्यामुळे ह्या सगळ्या गोष्टी मार्गाला लावता येणार. सामान्य माणसाचा आवाज आपल्याला संसदेपर्यंत पोहोचणार आहे. ही संसद मुकी, बहिरी आणि आंधळी आहे. तिचे डोळे उघडायचे असतील, तिला ऐकून जाईल असा आवाज ठणकावून सांगायचा असेल, त्या त्या संसदेला बोलायला लावायचा असेल तर तसाच तगडा माणूस त्या ठिकाणी जाणं गरजेचं आहे. आणि म्हणून उद्दिष्ट साध्य करेन, नाहीतर मग तिथल्या तिथं माझा शेवट होईल असं ठरवून डोक्याला कफन बांधून मी घरातून बाहेर पडलेलो होतो. अजून तरी मी माझ्या कामामध्ये यशस्वी होत चाललेलो आहे आणि हे लोक उघड्या डोळ्यांना बघतात म्हणून त्यांचा विश्वास आहे. मला आठवतोय तो दिवस 2004 16 ऑक्टोबर, पहिल्यांदा मी आमदार म्हणून विजयी झालेलो होतो. विजयी मिरवणूक चालू होती. ती मिरवणूक जयसिंगपूरच्या विक्रमसिंह मैदानावर आली. संध्याकाळचे 6:30 वाजलेले होते. सूर्य मावळतीला निघालेला होता आणि त्या मावळत्या सूर्याला साक्षीला ठेवून मी वचन दिलेलं होतं, ज्या दिवशी जन्माला आलो त्या दिवशी हा हात स्वच्छ होता आणि ज्या दिवशी शेवटचा श्वास घेऊन डोळे मिटेन त्या दिवशी सुद्धा हा हात स्वच्छ असणार आहे, हे वचन मी दिलेलं होतं आणि ते पाळलेलं आहे. आजपर्यंत पाळलेलं आहे, माझ्या जीवनाच्या अंतापर्यंत पाळणार आहे, म्हणून तुमचा एवढा विश्वास आहे. अहो नाहीतर त्याच्या आईला कॉर्नर मिटिंगला घ्यायला आता 50-50 हजार रुपये खर्च यायला लागलाय. इथं 2 बैठका झाल्या, त्यांना हळूच विचारा खर्च किती आल्या. ह्याच चौकात झाल्या ना 2 सभा, हळूच विचारा खर्च किती आला. आपल्याला खर्च काय झालाय? काय आलाय? तुम्हाला गाड्या पाठवल्या, फक्त खुर्ची वाड्याचं तेवढं भाडं द्यायचं, जाताना गोळा करून जावा. तेवढं स्टेजवालेच दिले ना, हा खुर्चीच राहिले का? लोकांच्या पैशावर मी निवडणूक लढवतोय, कारण निवडून आले आपलं धोरण कसं, 5 वर्षातनं एकदा तुम्ही माझ्यासाठी खर्च करायचा आणि उरलेली 5 वर्षे माझा चहा पिऊन तुम्ही माझ्याकडनं कामं करून घेऊन जायचं. ह्यात काय बदल झालाय का कधी? कुणी बदल्याला आलाय त्याच्याकडे काय पैसे खर्च करायला लागलं? बदलीचं पत्र मागितलं, ह्याचं पत्र मागितलं, त्याचं पत्र मागितलं, एखादं काम मागितलं, काय बाबानं कुणाला दिलाय पैसे बिशे कुणाला? काय मध्यस्थ कोण आहे का? आप्पासाहेब पाटील, संदीप, हे तिकडे आहेत का मध्यस्थ? त्यांनी काय घेतलं भेटलंय का तुमच्याकडनं? काय तुम्हाला एवढं काम मिळवून देतो म्हणून? हे फक्त नाना पाटलांच्या साक्षीनं बोलणारा फक्त मीच आहे, हे लक्षात ठेवा. बाकीच्यांची हिंमत नाही तसं बोलायची. आणि असेल तर त्यांनी बोलून दाखवावं, लगेच लोक बाहेर पुढं येतील, अहो मी दिलं की तुम्हाला म्हणून. हे पाळलेलं आहे मी 5 वर्ष, 5 वर्ष नाही 22 वर्ष पाळलेलं आहे.
आणि पुढेही पाळणार आहे. ज्या दिवशी तुमची वर्गणी यायची बंद होईल त्या दिवशी माझं निवडणूक लढवायचं बंद होईल. मी माझा वेळ, माझी बुद्धी तुमच्यासाठी खर्च करायला तयार आहे, पण त्यासाठी लागणारा पैसा मात्र तुम्हीच खर्चला पाहिजे असं माझं म्हणणं आहे. मी माझा खर्च करणार नाही, कारण मी माझा पैसा खर्च केला तर निवडून आल्यावर माझ्या डोक्यात पहिला विचार काय येईल, खर्च झालेलं काढायचं कसं. मला काही टेन्शनच नसतंय, कारण मी केलेलाच नसतोय खर्च, म्हणून मला अशा पद्धतीनं वागता आलं हे लक्षात ठेवा. आता सुद्धा.
राजकारणातील प्रत्येक अचूक बातमीचे सर्वात आधी अपडेट्स मिळवण्यासाठी sarkarnamaच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.